तर या राधाकृष्ण विखे पाटील यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त बाळासाहेब थोरातच दिसतात. त्यांचं स्वतःच्या शिर्डी राहता मतदारसंघावर कमी लक्ष असून संगमनेर तालुक्यामध्ये त्यांचं फार मोठं लक्ष आहे. आणि निवडणुका जसजशा जवळ येत चालल्या तसतशा प्रमाणामध्ये ते नेहमी प्रत्येक वेळेस बाळासाहेब थोरातांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही असा प्रकार आहे. कारण एक महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांना खूप आनंद झालेला आहे असं वाटतं, पण उद्या त्यांच्यावरती तशी पाळी येऊ शकते हे काही सांगता येत नाही. कारण तेही पूर्वी काँग्रेसचेच होते. बाळासाहेब त्यांचे वडील बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेसचेच होते, पहिल्यांदा काँग्रेस. आणि 1978ला त्यांच्या वडिलांनी तर काँग्रेसमध्ये फुटून मस्का काँग्रेस काढली होती, नंतर शिवसेनेत गेले, नंतर आता हे राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये गेले. म्हणजे यांच्या ज्या पक्षबदलाच्या उड्या आहेत त्या काय सांगायला राहता एक कमी नाही आहे. त्यानंतर त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांना त्यांनी याच प्रयत्नातून फार मोठं म्हणजे खासदार केलं. आता लहान मुलांना खासदार करणं फार मोठी गोष्ट आहे, कारण ज्यांना काही अनुभव नाही, ज्यांना ग्रामपंचायतीचं ज्ञान नाही, ज्यांना पंचायत समितीचं ज्ञान नाही, जिल्हा परिषदेचं ज्ञान नाही, तो एकदम भारताचा खासदार करायचा ही काही मंत्र्यांनी पाडलेली जी एक परंपरा आहे किंवा ती फार म्हणजे वेगळ्या पद्धतीने लोकांनी अशा मंत्र्यांची पोरं ही पाडलीच पाहिजेत. कारण ही पोरं काही उपयोगाचे नाही आहेत. आहे खाऊन पिऊन सुखी, त्यांना गरिबीची काही ज्ञान नाही आहे, गरिबीचं त्यांना काही माहिती नसतं आणि ती खासदार होतात. असंच ते एकनाथ शिंदे यांचाही मुलगा जो आहे तो आता तिथं यामध्ये जातो आपल्या लोकसभेमध्ये, आणि श्रीकांत शिंदे आणि काय कामं करायचे फक्त मतदान करण्यासाठी उपयोग असतात, बाकीचे मतदारसंघात काय कामं करत असतात काय नाही ते त्यांना त्यांचं त्यांनाच माहिती, आणि निधी देत असतात, हे करत असतात. तर हे संगमनेरचे ज्या पद्धतीमध्ये या राधाकृष्ण विखे यांचं मोठं लक्ष या तालुक्यावर लागून राहिलेलं आहे. कारण त्यांना आता एक त्यांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, आणि आता त्यांचा जो हेतू आहे की आता जास्तीत जास्त जिल्हा परिषदचे जे सदस्य येतील ते सदस्य त्यांना तालुक्यातून निवडून आणायचे आहेत, संगमनेर तालुक्यातून. त्यानंतर श्रीरामपूर, नेवासा, किंवा संपूर्ण जर पारनेर म्हणा, राहुरी म्हणा, सगळ्या तालुक्यातून त्यांना जास्तीत जास्त एक सदस्य आणायचे आणि जिल्हा परिषद अध्यक्ष परत आता त्यांच्याच घराण्यात करायचं, त्यांचं असं कदाचित ठरलेलं असेल आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालले. कारण त्यांना एकमेव असा मोठा विरोधक आहे आणि तो म्हणजे बाळासाहेब थोरात. आता योगायोगाने बाळासाहेब थोरातांचा जरी पराभव झालेला असला तरी दोघे एकाच माळेचे मणी आहेत, एक लक्षात घ्या. हे काँग्रेसचे घराणेशाही करणारे आणि ते काँग्रेसचे घराणेशाही करणारे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये अशी की ह्या बाळासाहेब थोरात यांनी पक्ष बदल केला नाही, एकाच पक्षाला ते चिकटून राहिले, हे त्यामधलं सर्वात महत्त्वाची गोष्ट. बाकी बाकी घराणेशाही यांनी केलेली आहे आणि त्यांनी केलेली आहे. परंतु सत्तेसाठी या राधाकृष्ण विखे पाटील यांनी अनेक वेळा या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात जाऊन फार मोठी घराणेशाही केली आणि ती घराणेशाही आता या लोकसभे आपल्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांना ती सादर करायची आहे, अशा पद्धतीचं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांचे जे खरे प्रतिस्पर्धी आहेत ते बाळासाहेब थोरात आहेत काँग्रेसचे. आणि आता हे जरी भाजपचे असले तरी काँग्रेसचे जे त्यांचे विरोधक आहेत ते आहेत बाळासाहेब थोरात. त्यानंतर दुसरे जाणता राजा म्हणून त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. आता शरद पवार यांचा जो गट आहे आणि अजित पवारचा गट तो तो सामील झाला, म्हणजे सत्ताभिलाषी जे लोक असतात ते कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही पक्षात जाऊन फक्त आपल्याला सत्ता पाहिजे, आपल्याला काही जरी मिळवलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांची एक वागणूक असते. बाळासाहेब थोरात तसं पाहिलं तर गुणी माणूस आहे, एक लक्षात घ्या. त्यांच्याकडे फक्त घराणेशाहीचा एकच आरोप केला जातो, परंतु इतक्या संस्था चालवणे आणि या संस्था चालवत असताना तालुक्यामध्ये विविध प्रकारे काम करणे, तसंच राज्य पातळीवर देखील म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करणे, पक्षाचं अध्यक्ष म्हणून काम करणे किंवा इतर पक्षाच्या दृष्टिकोनातून फार मोठे संबंध ठेवणे हे देखील त्यांच्या दृष्टिकोनातून जमेची बाब आहे. आता ज्यावेळेस आपण बघतो तर संगमनेर तालुक्याची दुफळी तर निर्माण झालेलीच आहे आणि परत मानापमान नाट्य हे सुरूही झालेलं आहे. हे कधीपासून सुरू झालं तर म्हणजे ते आपले जे कीर्तनकार आहेत महाराज, त्यांच्या कीर्तनापासून घुलेवाडीच्या हे थोडंसं मानापमान आणि एकमेकाच्या विरुद्ध थोडंसं वातावरण निर्मिती त्यांनी केलेली आहे. आता ह्या लोक चांगल्या पद्धतीने जर उमेदवार बाळासाहेबांनी दिले तर त्यांचं पॅनल संपूर्णपणे निवडून येऊ शकतं. कारण जिल्हा परिषदेचे जे गट आहेत त्या गटातले सर्व उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार, म्हणजे सर्वात जास्त उमेदवार या संगमनेर तालुक्यात आहेत, साधारण पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदेचे. आणि मग संगमनेर अकोले या भागातून जर समजा लीड मिळालं तर कदाचित हे बाळासाहेब थोरातांचा एक माणूस समजा तो येथे विजयी होऊ शकतो जिल्हा परिषदेवर. मग जिल्हा परिषदेवर सत्ता कोणाची? तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फक्त दोनच दोन असे नेते आहेत की ते एकमेकाच्या विरुद्ध आहेत आणि शेजारी शेजारी त्यांचे मतदारसंघ आहेत, आणि ते म्हणजे एक तर बाळासाहेब थोरात आणि हे विखे पाटील. तर आता यावेळेस ह्या ज्या निवडणुका होतील या दिवाळीच्या स्वरूपामध्ये होणार आहेत, एक लक्षात घ्या. आणि या दिवाळीच्या वेळेस जेव्हा निवडणुका होतात तेव्हा प्रत्येकाला मतदाराला जास्तीत जास्त गिफ्ट कोण देतं मतदाराला, म्हणजे आता सर्व प्रकारे आता मतदाराला दिवाळी आले म्हणजे लक्ष्मी मतदाराच्या घरी येणार यामध्ये काही शंका नाही आहे. त्यामध्ये काय काय येणार, त्याच्यामध्ये साड्या येणार, भांडे वाटप येणार, त्यानंतर रोख पैसे येणार, दारू वगैरे सगळे जे काय असेल नसेल त्याचा पुरवठा केला जातो. म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे यावेळेस ही दिवाळी मतदाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली आहे. परंतु उमेदवार निवडून देताना केवळ काहीतरी घेऊन निवडून द्यायचं हे मात्र काही योग्य नाही आहे. चांगला उमेदवार असेल आणि खूप पैसेवाला जर असेल तरी त्याचे पैसे घेऊनसुद्धा योग्य उमेदवाराला जर मत केलं तर लोकशाही आपली जिवंत आहे असं म्हणता येईल. कारण एक माणूस सारखाच त्याच त्याच मतदारसंघातून निवडून येतो याचा अर्थ असा होतो की तोच माणूस परत परत आपले पैसे वाटून आणि जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांकडं काही नोटा दिल्या जातात, तुमच्या गावामध्ये फिरा, कोणाला वाटा, कोणाला काय करा. त्याच्यानंतर काही वस्तू दिल्या जातात किंवा काही टेम्पो भरून भांडे दिले जातात किंवा लुगडे दिले जातात वगैरे वगैरे, खूप प्रकारे त्यांचे प्रकार आहेत. त्यानंतर पेट्रोल पंपावर फुकट पेट्रोल दिलं जातं. त्यानंतर बोकडाच्या जेवणावळी, मांस मच्छरच्या जेवणावळी घातल्या जातात, दारूचे गुत्ते त्यांच्यासाठी खुले असतात, बाटल्या दिल्या जातात. म्हणजे हे लोक सर्वसाधारण नशेत मतदान करायला लावतात. आम्ही तुम्हाला दिलं, तुम्ही खा 8 दिवस आमच्याकडं आणि आम्हाला मतदान करा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपला जो लोकशाहीचा पाया आहे तो काही न घेता योग्य माणसाला मतदान करणं की परत तो आपल्या बोकांडी बसणार नाही याची एक वस्तुस्थिती घ्यायची. कारण हे लोक तत्कालिक आतापर्यंत कमरेपर्यंत वागतात आणि आपल्या पायापर्यंत हात जोडतात, परंतु उठले की आपल्याला ते परत लाथ मारायला मागं पुढं पाहत नाही हे पुढारी, किंवा परत तुम्हाला भेटणार नाहीत 5-5 वर्ष, किंवा तुमचे जे कामं आहेत वगैरे ते म्हणतात की पैसे घेतलेले तुम्ही तुमचे कशाचे कामं करायचे, म्हणजे असा प्रकार चालू असतो. तर असू द्या, आपला हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.